कुठेतरी तुम्ही आता ठाकूरांना कोंडीत पकडलेलं आहे, Operation Lotus सुरू आहे. दोन दिवसानंतर तुमचे बडे नेते Yogi Aditya nath बाबा देखील येणार आहेत.
कोंडीत मी पकडलेलं नाहीये, कोंडीत आता जनतेने पकडलेलं आहे. आणि आपण बघतोय की गेल्या तीस वर्षा तीस पस्तीस वर्षामध्ये ज्या प्रकारचा विकास हा नालासोपारा वसई भागामध्ये व्हायला पाहिजे होता, एक चांगलं प्लॅनिंग करून हे शहर बसवायला पाहिजे होतं, त्याप्रमाणे लोकसंख्या वाढते त्याप्रमाणे जे नियोजन व्हायला पाहिजे होतं ते नियोजन झालं नाही.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर यावेळेला मी उपस्थित आहे नालासोपारा एकशे बत्तीस मतदारसंघामध्ये. आपण जर पाहिलं तर गेल्या पंधरा वर्षापासून या ठिकाणी बहुजन विकास आघाडीची सत्ता आहे. भारतीय जनता पार्टीने ही सत्ता मोडण्यासाठी Operation Lotus या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. स्वतः पालघरचे जे खासदार आहेत डॉक्टर Hemant Vishnu Savara ते आपल्या सोबत आहेत. जाणून घेऊया भारतीय जनता पार्टीची येणाऱ्या काळामध्ये काय भूमिका असणार आहे. खासदार साहेब, तुम्ही घराघरात फिरताय, कुठेतरी तुम्ही आता ठाकूरांना कोंडीत पकडलेलं आहे, Operation Lotus सुरू आहे. दोन दिवसानंतर तुमचे बडे नेते Yogi Aditya nath बाबा देखील येणार आहेत. काय नियोजन आहे तुमच्या येणाऱ्या काळामध्ये, काय तुम्ही विचार करून ठेवलेला आहे पालघर जिल्ह्यासाठी आणि या खास करून हे जे तीन मतदारसंघ जे बहुजन विकास आघाडीच्या ताब्यात आहे, कशा प्रकारे हे त्यांच्या ताब्यातून तुम्ही काढणार आहात?
खरं तर कोंडीत मी पकडलेलं नाहीये, कोंडीत आता जनतेने पकडलेलं आहे. आणि आपण बघतोय की गेल्या तीस वर्षा तीस पस्तीस वर्षामध्ये ज्या प्रकारचा विकास हा नालासोपारा वसई भागामध्ये व्हायला पाहिजे होता, एक चांगलं प्लॅनिंग करून हे शहर बसवायला पाहिजे होतं. साहजिकच मुंबईशी जोडलेला भाग असलेल्यामुळे सगळा चाकरमानी, नोकरी, उद्योगधंदे प्रचंड प्रमाणात इथे आहेत. इथला नोकरवर्ग खूप खूप मुंबईला जातो आणि साहजिकच तिथल्या नोकरवर्गाची वसई नालासोपाराला पसंती असते राहण्यासाठी आणि त्याच्यामुळे हे शहर बकाल नाही झाले पाहिजे. आणि के गेल्या काही वर्षामधली जी प्रचंड प्रमाणात लोकसंख्या वाढलेली आहे ती नागरिकांची पसंती इथे राहण्याची असल्यामुळेच, परंतु ज्याप्रमाणे लोकसंख्या वाढते त्याप्रमाणे जे नियोजन व्हायला पाहिजे होतं ते नियोजन झालं नाही. जे लोकप्रतिनिधी इथे तीस पस्तीस वर्षापासून निवडून येत आहेत, ज्यांच्या हातात इथल्या महानगरपालिकेची सत्ता आहे, त्यांनी प्रॉपरली प्लॅनिंग करून इथले जे रिझर्वेशन प्लॉट्स आहेत, बिल्डिंग्स आहेत किंवा इतर ज्या सोयीसुविधा आहेत, दळणवळणाच्या सोयीसुविधा आहेत, हे स्वास्थ्याच्या सोयीसुविधा आहेत, त्या सोडवण्यात त्यांना प्रचंड असं अपयश आलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आता जनता या सगळ्याला वैतागलेली आहे आणि त्याच्यामुळे जनतेमधून आता सूचना येत आहेत, त्यांना त्यांना त्यांची मागणी होते की आता परिवर्तन पाहिजे. आणि म्हणून आम्ही आमचे जे महायुतीचे उमेदवार आहेत माननीय Rajan Naike त्यांच्या प्रचारार्थ माझ्यासोबत सुधीरजी चौधरी आहेत, आमचे नारायणजी मांजरेकर आणि सगळी टीम आम्ही फिरतोय आणि चांगला असा प्रतिसाद सगळ्या सोसायटीमधून आम्हाला मिळतोय आणि जनतेकडून आम्हाला तेच म्हणणं येतंय की आता आम्हाला परिवर्तन पाहिजे. ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये परिवर्तन व्हावं म्हणून त्यांनी मतदान केलं आणि निश्चितच सगळ्या नागरिकांच्या ज्या काय सूचना आहेत त्या आम्ही ऐकण्याचा प्रयत्न करतोय, त्या सोडवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यामध्ये जर लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधीचा आम्हाला साथ मिळाली, इथे जर आमदार आपल्या विचारांचे आले तर निश्चित या भागाचा विकास आम्ही करू शकतो असा आम्हाला विश्वास आहे.
आपण जर पाहिलं तर खासदार डॉक्टर Hemant Vishnu Savara यांच्याशी आपण बातचीत केलेली आहे. खासदार साहेब आज आपल्याला जर पाहिलं तर घराघरामध्ये फिरतात, याचाच अर्थ कुठे ना कुठेतरी भारतीय जनता पार्टी जी आहे ती हळूहळू बहुजन विकास आघाडीवरती हावी होत आहे. असं असताना दोन दिवसात या ठिकाणी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री Yogi Aditya nath येणार आहेत. आपण जर पाहिलं तर या मतदारसंघामध्ये उत्तर भारतीयांची संख्या जास्त प्रमाणात आहे. स्वाभाविक आहे, जर Yogi Aditya nath यांनी जर मताचा जोगवा मागितला तर उत्तर भारतीय हे मताचं पारडं जे आहे ते ऑपरेशन कमल लोटस याच ठिकाणी टाकणार आहेत. तर कुठे ना कुठेतरी भारतीय जनता पार्टीचा Operation Lotus हे सक्सेस होताना आपल्याला दिसतोय. आता हे आपल्याला तेवीस तारखेलाच कळेल की कोण कितना पाणी में. Top ten Maharashtra news, Vasai Virar.